I न्यूज.
आम्ही ज्या गावापासून आलो अंबासन ते थेट खैराडपर्यंत गेले. तुम्ही सर्व कार्यकर्ते होते, तुम्हाला कुठं खड्डा आढळला का? कुठं मोरीचं काम दिसलं का? तुमच्या पद्धतीने, तुमच्या मनासारखं पद्धतीने सर्व काम सर्व 7 जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही केलं आहे. आणि आज आपण आपल्या satana नगरीमध्ये, या यशवंतराव महाराजांच्या नगरीमध्ये पुन्हा शेवटची सभा आपण घेत आहोत. आपल्या या यशवंतराव महाराजांचा मोठा चमत्कार आहे. आपल्या तालुक्याला एक मोठं वरदान आहे. आपला तालुका तसा क्रांतिकारक आहे. आपल्या तालुक्यात संत महंतांची मोठी व्याती आहे आणि त्यांच्या महंतीच्या आधारे आज आपल्या baglan तालुक्यात मोठी सुबत्ता लाभत आहे. आणि ती सुबत्ता असल्यामुळे आपला मतदारसंघ हा आदिवासी बहु मतदारसंघ आहे. एका बाजूला शेतकरी वर्ग आहे, दुसऱ्या बाजूला आदिवासी लोक आहेत. आज शेतकरी आणि आदिवासी यांची जो कंपॅरिझन केली तर भाऊ, आमचा आजचा तालुका, आमचा एक एक शेतकरी हा युरोपला द्राक्ष पाठवतो, युरोपला डाळिंब पाठवतो, युरोपला कांदा पण पाठवतो आणि एका बाजूला आमचा आदिवासी बांधव त्यांच्या शेतीवर राबतो आणि त्यांना 700 ते 700 रुपये मिळतो. ही किमया कोणी केली आहे? ही किमया ज्यांनी केली आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आज शेवटच्या घटकापर्यंत सर्व योजना पोहोचवण्याचं काम आपले धुळे लोकसभा मतदारसंघातील पाणीदार नेतृत्व सुभाषबाबा भामरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व गावांमध्ये पाण्याच्या योजना पोहोचवल्या आहेत, रस्ते पोहोचवले आहेत. आमचे रस्ते असे आहेत की आम्ही 3 तासात सुरतची बाजारपेठ काबीज करतो. हे योगदान कोणाचं आहे? ही दूरदृष्टी कोणाची आहे? आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीने आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील नेते, आपल्या सर्वांचे नेते, लाडके नेते देवेंद्र भाऊ यांच्या अपेक्षेने, यांच्या आशीर्वादाने डॉक्टर शेषराव पाटील यांनी जे सांगितलं आहे, खरं म्हणजे आपण आपल्या तालुक्याची स्तुती केली नको पाहिजे, पण आजच्या घडीला सर्व जमीन सुपीक करून देण्याचं काम डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं आहे. आणि ती सुपीक जमीन पुन्हा नवीन पिढीच्या हातात द्यायची आहे आणि ती जमीन पुन्हा कसण्याचं काम तुम्हाला करावं लागेल, कारण आपला एकमेव उमेदवार असा आहे. मागे आमची धुळ्याला सभा झाली, सन्माननीय जयकुमार रावल भाऊसाहेब यांनी घोषणा केली की आम्ही त्यांच्या मतदारसंघातून 1 लाखाची आघाडी देणार आहात. मध्येच आपले पालकमंत्री दादाजी भुसे साहेब उठले, त्यांनी सांगितलं की मी पण 1 लाखाची आघाडी देत आहे. मी त्या दिवस घोषणा केली नाही भाऊ, पण माझ्या मतदारांच्या समोर मी सांगतो, आम्ही आदिवासी लोक, आम्ही कलियुगातले एकलव्य आहोत, आम्ही शेतकरी लोक, आम्ही या वयात आमच्या कलियुगातले शेतकरी, आधुनिक शेतकरी आम्ही झालो आहोत. व्यापारी आमचा आहे, दलित आमचा आहे, अल्पसंख्याक आमचा आहे. तुम्हाला खात्रीने सांगतो, आम्ही 1 लाख प्लस मतं आमच्या या baglan तालुक्यातून देणार आहोत. मागच्या 2019ला मी सुभाष बाबा भामरे यांना शब्द दिला होता. आम्ही वाड्या तांड्यात फिरून, आम्ही त्यावेळेस आमदार नव्हतो भाऊ, आम्ही 5 वर्ष मतदारसंघ सोडून आम्ही मुंबईला पण आलो नाही, पण बाबांना आम्ही त्यावेळेस शब्द दिला होता. त्यावेळेस आम्ही 74,000 प्लस मत, डॉक्टर शेषराव पाटील साक्षीला आहे, 74,000 मत प्लस आम्ही दिले होते. या टायमाला तर आम्ही आमदार आहोत, आमदार बरोबर आमचे सर्व सहकारी आहात, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत. तुम्ही आज पूर्ण baglan तालुका पाहिला, अगदी आमचे संत महंत आहेत नंदू नाना, त्यांच्या साक्षीने सांगतो, आमच्या या तालुक्यात जवळजवळ आम्ही जवळजवळ 50 ते 60 कोटी रुपये आपल्या राम मंदिरांना दिले आहेत आणि त्याचा साक्षीदार म्हणून नंदू महाराज आहेत. तुमचं धनकेत असू द्या, तुमचं खराड असू द्या, तुमचं लखमापूर असू द्या, तुमचं तिळवण असू द्या, तुम्ही सर्व विचार करा आणि आपल्या रस्त्यांची आठवण करा, आपल्या गावाची आठवण करा. 40 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, 15 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, आजच्या घडीला काय आहे. आणि पुन्हा मी आपल्या satana नगरीतील सर्व आपल्या नगरसेवकांना विनंती करतो, सर्व वार्ड प्रमुखांना विनंती करतो, आज आपल्या या satana शहरामध्ये काय अवस्था आहे. आजच्या घडीला डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या संकल्पनेतून आपल्याला पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे आणि डॉक्टर शेषराव पाटील यांनी सांगितलं आहे, पाणी आणलं ते कळवण तालुक्यातून आणि त्याचबरोबर अनेक सिंचनाचे प्रश्न, मग हरणबारी डावा कॅनल असू द्या, उजवा कॅनल असू द्या, अनेक असे प्रश्न भविष्यात आपल्याला सोडवायचे आहेत. आणि पुन्हा आपला हा baglan तालुका आपल्याला एक तालुका म्हणून, एक चांगला तालुका म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आपल्याला रोवायचा आहे. त्याला आपल्या शेतकऱ्यांनी साथ दिली पाहिजे. आपल्या तालुक्यातला द्राक्षे हा परदेशात गेला पाहिजे, आपल्या तालुक्यातला डाळिंब हा परदेशात गेला पाहिजे, आपल्या तालुक्यातला कांदा हा सुद्धा परदेशात गेला पाहिजे. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आपला तालुका क्रांतिकारक आहे आणि जिथं आपल्या ती ठिणगी पडली baglan तालुक्यात, ती पूर्ण उत्तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एकच विनंती करून सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला मतदान केंद्रावर जाताना मी आपल्या जुन्या जाणत्या नेत्यांना पण शब्द देतो, प्रत्येक गावावर आमची नजर राहणार आहे.
प्रत्येक कार्यकर्त्यांवर आमची नजर राहणार आहे. तुमच्याकडनं आम्हाला मत पाहिजे. आणि आता कौतिकपाड्याच्या सरपंचांनी जे सांगितलं, तुम्ही एक बटन दाबा, त्यांच्याकडनं पोत्याने घ्या. आतापर्यंत आम्ही तुम्हाला पोत्याने दिलं आहे, म्हणून तुम्हाला आवर्जून सांगतो, येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला भरपूर मिळणार आहे. आपले लोकनेते डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या संकल्पनेतून baglan तालुका हा सुजलाम सुफलाम करायचा आहे. आणि सुजलाम सुफलाम केल्यानंतर सर्व तरुण मित्रांना रोजगार मिळणार आहे, माय बहिणींना रोजगार मिळणार आहे, तरुणांना रोजगार मिळणार आहे. आणि त्या रोजगाराच्या निमित्ताने येणाऱ्या 20 तारखेला मतदान केंद्रावर जाताना आपल्या समोर एकच निशाणी असू द्या, ती कमळ. आणि कमळ या निशाणीवर बटन दाबा, डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि 1 लाखाचा लीड आपण 100% द्याल अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.